परिसरात परप्रांतीयांनी दारू पार्टी केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. रायरेश्वर किल्ल्यावर ट्रेकिंगसाठी गेलेल्या शिवप्रेमींना किल्ल्याच्या परिसरात कडेला बसून दारू पार्टी करणारे दिसले आणि त्यामुळे संतापलेल्या शिवप्रेमींनी दारू पार्टी करणाऱ्यांना चांगला चोप दिला. गडकिल्ल्यांचं पावित्र्य राखण्यासाठी आता Shivpremi संघटना या घटनेनंतर आक्रमक झालेल्या आहेत. शिवप्रेमींकडून गडावर दारू पार्टी करणाऱ्यांना चोप दिला गेलेला आहे. रायरेश्वर किल्ल्यावरती परप्रांतीयांनी दारू पार्टी केलेली होती आणि तिकडे Shivpremi पोहोचले आणि त्यांनी या सगळ्या परप्रांतीयांना चोप दिलेला आहे. दारूच्या बाटल्या देखील फोडलेल्या आहेत.
चल यार, आजा।
चल इधर देखने,
मालूम होता तो हम लोग आते ही नहीं।
इधर आने का नहीं, फिर से रिटर्न गाड़ी लेने का ऊपर चल. कहाँ से? और ये क्या लेके आए? ये क्या है ऊपर? और ऊपर क्या है? इधर क्या अलाउड है क्या?
वो तो मालूम नहीं, हम तो पता क्या है, हम तो हाँ
ये जो है ना, ये ऊपर क्या है? शिवाजी महाराज का किला है.
अच्छा,
और ये क्या लेके आए हो?
हमको नहीं मालूम था
ने किए ऊपर.
हाँ,
शिवाजी महाराज का किला.
कहाँ से हो आप? नाम क्या है आपका?
मेरा नाम तो गुरपेज है, गुरपेज,
क्या रुपेश? पूरा पूरा नाम क्या है?
Guruprem Singh.
Gurupreet Singh. तेरा?
Guruprem Singh.
गुरप्रीत सिंह. तेरा?
मेरा
आलम. आ जा इधर. बाट बॉटल इधर फेंक देंगे नहीं, नहीं तेरा तो सर फोड़ दूंगा अभी. फोड़ देने का बॉटल. चल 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 चल
अरे यार फिर देते हैं, फेंक देते। अरे
चल. तेरा बाप का है क्या? बाप का है? चल चल.
चल यार, आजा।
इधर देखने,
मालूम होता तो हम लोग आते ही नहीं।
इधर आने का नहीं, फिर से रिटर्न गाड़ी लेने का ऊपर चल. कहाँ से?
आपले प्रतिनिधी Vaibhav Bondke सध्या आपल्या सोबत आहेत.
और ये क्या लेके आए हो?
वैभव, या शिवप्रेमींनी जी भूमिका घेतली त्या संदर्भात नेमकं काय घडलं तिकडे आणि काय भूमिका आहे या शिवप्रेमींची?
ये क्या है ऊपर? और ऊपर क्या है? इधर क्या अलाउड है क्या? ये जो है ना, ये ऊपर.
नक्कीच रायरेश्वर किल्ल्याच्या परिसरात दारू पार्टी करणाऱ्या तीन तरुणांना शिवप्रेमींनी चोप दिलाय. याचा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतोय. ट्रेकिंगसाठी Shivpremi जात असताना हे तीन तरुण रस्त्याच्या कडेला बसून दारू पार्टी करताना दिसले. त्यावेळी शिवप्रेमींनी त्यांना जाब विचारला, त्यानंतर दारूच्या बाटल्या फोडून देखील त्यांना चोप दिल्याचं देखील आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. अशाच प्रत्येक टायमिंगला या घटना घडल्या जातात. प्रत्येक ठिकाणी गडकिल्ल्यांचं पवित्र राखण्यासाठी Shivpremi मोठ्या प्रमाणावर कष्ट घेत असतात, त्या ठिकाणी जात असतात, तिथली पावित्र्य जपत असताना पण आपल्याला पाहायला मिळतं. मात्र जे असे बाहेरून येणारे काही लोक असतील, त्याचबरोबर अ परप्रांतीय असतील ते यांच्याकडून या ठिकाणचं पावित्र्य जपलं जात नाहीये. त्यामुळे शिवप्रेमींनी आता मोठ्या प्रमाणावर ते निषेध व्यक्त केला जातोय. त्याचबरोबर संताप देखील शिवप्रेमींकडून व्यक्त केला जातोय. एकंदरीत जर बघायला गेलं तर या परिसरामध्ये दारू पार्टी किंवा अशा कोणत्याही पार्टी करण्यास मनाईचे बोर्ड देखील लावण्यात आलेत. मात्र अशा ठिकाणी जाऊन गड किल्ल्यांचं पावित्र्य न राखता त्या परिसरामध्ये दारू पिण्यास परवानगी नसताना देखील या ठिकाणी बसून ते पार्टी करतात.
ठीक आहे
त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आता संताप व्यक्त होताना शिवप्रेमींकडून आपल्याला पाहायला मिळतोय.
वैभव, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.